अडको न्यूज नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील पौर्णिमानगर या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी श्री संगीत रुद्र पूजा व होम हवन शांती पूजा बीजी देशमुख यांच्या वतीने या ठिकाणी आयोजित केली होती. या ठिकाणी श्री.ष.पु.108 तपोरत्न शिवानंद शिवाचार्यजी महास्वामी यांच्या हस्ते होम हवन व प्रमुख या ठिकाणी जे पूजा होती ती या ठिकाणी आयोजित केली आहे. त्यानंतर या ठिकाणी आज बऱ्याच वेळापासून या ठिकाणी 1 ते 2 तास या ठिकाणी प्रवचन देखील या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो. काय सांगणार गुरु या ठिकाणी?
आतापर्यंत जे काय सांगायचं होतं आम्ही प्रवचनमध्ये बोललेले आहे, परंतु शिवभक्त परायण बालाजीराव देशमुख साहेब, त्यांच्या नावाचं बीजी आहे, आज आमच्यासाठी इजी झालेले आहेत. फार आनंद वाटला आणि वेळात वेळ काढून एवढा भक्तांना त्याने संतुष्ट करण्यासाठी एक मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि श्रावण मास संपल्याबरोबर विसर्जन करतात काही काही गोष्टी, तर या ठिकाणी सगळ्यांचा दोष परिहारार्थ या ठिकाणी पूजा पाठ, होम हवन यज्ञादी या ठिकाणी करून एक आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण केलेले आहे. आणि बरेचसे काही गोष्टी CM news या माध्यमातून तुम्ही माझा जे घंटा 2 तास, तास 2 तास जे प्रवचन झालेले आहेत, नंतर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही उघडून तुम्ही ऐकू शकता. आणि अशा प्रकारचे धार्मिक कार्यक्रम अशा प्रकारचे चॅनलवाले वरच्यावरी सोडत असेल तर लोकांमध्ये एक परिवर्तन या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळते आणि स्वच्छता निर्माण होऊ शकते. आणि आजकाल भागदौड जीवनामध्ये आपण पाहतो आणि मोबाईलच्या या जीवनामध्ये आपण पाहतो, बरेचसे लोकांचे जीवन उद्ध्वस्त होऊन गेलेले आहे, आत्महत्या करून घेतलेले आहे. तरी या माध्यमातून चांगला चांगला विचारधारा मोबाईलच्या माध्यमातून तुम्हाला पोहोचला असेल तर त्या ठिकाणी त्यांचे कल्याण होतील, म्हणून एवढं मी या CM न्यूजच्या माध्यमातून दोन गोष्टी बोलू इच्छितो.
या ठिकाणी आपण बऱ्याच वेळ झालं प्रवचन केलात, परंतु या ठिकाणी जी जनता या ठिकाणी आली नव्हती त्यांना तुम्ही काय सांगणार की कशा प्रकारे आजच्या प्रवचनाचा नेमका गाभा काय होता आणि काय सांगितलं साधू संतांना?
आणि आजकाल लोक अज्ञानामुळे भटकू लागलेले आहेत आणि विरुद्ध दिशाला निघालेले आहे आणि धर्म अधर्माबद्दल विचार न करता जे सांगतात त्याच्याकडे त्यांच्या पळापळी चालू आहे. हे भागदौड थांबवून सत्य शोध प्रत्येक व्यक्ती करावं आणि सत्य शोध झाल्याशिवाय माणसाला समाधान वाटत नाही, अशा प्रकारच्या एक चिंतन या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलं होतं.
या ठिकाणी आताच बीजी देशमुख म्हणाले की या ठिकाणी एवढी गर्दी होईल असं वाटलं नव्हतं, परंतु या ठिकाणी आपल्या नावानं या ठिकाणी एवढी गर्दी झाली आहे की ठिकाणी हजारो भाविक या ठिकाणी दर्शन घेतलेले आहेत. या ठिकाणी आपण यापूर्वी नांदेडमध्ये कधी आला होता, त्यानंतर या ठिकाणी नांदेडमध्ये पूर्वी गर्दी कशी होती आणि आजच्या या पूर्ण आपलं काय वाटतं आजच्या?
आणि इसवी सन आम्ही 21 वर्षापूर्वी काळेश्वरमध्ये आम्ही अनुष्ठान केलं होतं. त्या काळेश्वर पुरताच त्या ठिकाणी आमचा कार्यक्रम, भव्य कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित भास्करराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा कार्यक्रम झाला होता. ज्यावेळी प्रत्येक गल्ली गल्लीला आमच्या बॅनर पाहायला मिळत होतं आणि 21 वर्षाच्या नंतर मी कधीही विचार केला नाही की माझं बॅनर या ठिकाणी लागतील म्हणून. बीजी देशमुख आता तुम्हाला बोलल्याप्रमाणे ते इतका बिजी राहतात, परंतु इजी होऊन त्यांनी काय केलेलं आहे, सगळीकडे बॅनरचा उभा केलं आणि त्या माध्यमातून अनेक लोकांना हे गोष्टी कळाल्यामुळं अनेक भक्तांना मेसेज पोहोचल्या कारणाने या ठिकाणी भक्तगण वाढलेले आहे. आणि तरीसुद्धा माझा एक महिन्याचा जो अनुष्ठानाचा काळ होता कपिलाधार सुक्षेत्राच्या ठिकाणी, तिथं माझं प्रवचन ऐकून काही लोक भारावून गेले आणि जवळजवळ 1000 तासाचा माझं प्रवचन आहे शिवानंद आश्रम तमलूर या चॅनलमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. तर त्या माध्यमातून काही लोकांना माहिती याचं प्रत्यक्ष महाराजांना भेटता येते म्हणून या पोस्टरच्या माध्यमातून त्यांना मेसेज पोहोचल्यामुळं आज गर्दी वाढला असेल म्हटलं या ठिकाणी मला वाटते.
आज या ठिकाणी तमलूरकर महाराज यांचं या ठिकाणी कीर्तन प्रवचन आयोजन केलं होतं. या ठिकाणी बीजी देशमुख यांनी या ठिकाणी प्रवचन, होम हवन या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी हजारो भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.